नाशिकमधून बातमी. नाशिकच्या सातपूरमध्ये मंदिराच्या दानपेटीवर चोरट्यांनी डल्ला टाकलाय. मंदिराच्या दानपेटीतील रोकड चोरट्यांकडून लंपास करण्यात आलेली आहे. तर चोरीची घटना सीसीटीव्ही मध्ये चित्रित झाली आहे. सातपूर परिसरातील नीळकंठेश्वर महादेव मंदिरात मध्यरात्रीच्या सुमारास चोरी झालेली आहे. नाशिकचा सातपूर पोलीस ठाण्यात अज्ञात व्यक्तींविरोधात गुन्हा दाखल, तर पोलिसांकडून घटनेचा तपास सुरू आहे. तर हा तपास करण्यासाठी विशेष पथकाची सुद्धा नियुक्ती करण्यात आली आहे. तर या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी किरण गोटूर. किरण, या संदर्भातला अधिकचा तपशील.
नाशिकच्या सातपूर भागामध्ये असलेल्या नीलकंठेश्वर मंदिरामध्ये ही चोरी झालेली आहे.
जी
मध्यरात्रीच्या सुमारास काही अज्ञात लोकांनी इथे घुसून जे दानपेटी असतं मंदिराचं, ते दानपेटी फोडून काही जे दैवत हे लंपास केल्याची प्राथमिक माहिती मिळत आहे. या सगळ्या प्रकरणी सातपूर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि या सगळ्या संदर्भी अधिक चौकशी हे पोलीस करताना बघायला मिळतं. पण नेमकं किती मुद्देमाल गेलेला आहे, किती जे दैवत गेलेलं आहे हे मात्र अद्याप कळू शकलेलं नाहीये.
जी
पण या चोरीनंतर स्थानिक लोकांनी आक्रमक भूमिका घेत लवकरात लवकर चोराला पोलिसांनी पकडावं अशा पद्धतीची मागणी केलेली आहे.
जी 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 धन्यवाद किरण तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.